श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगू काना ठाकूर महाविद्यालय स्वायत्त यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचे यंदा बारावे वर्ष असून त्याअंतर्गत राज्यातील प्राथमिक केंद्रांच्या प्राथमिक फेरीला प्रारंभ झाला. त्यानुसार रायगड केंद्राची प्राथमिक फेरीचे उद्घाटन बुधवारी भाजपचे नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्कार भारतीचे अमित चव्हाण, प्राध्यापक गीतिका तन्वर, प्राध्यापक आढाव, अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, गणेश जगताप, अमोल खेर, आदित्य उपाध्याय, निखिल गोरे, कौस्तुभ सोमण, परीक्षक राजा अत्रे, परीक्षक प्रमोद शेलार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नाट्य चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी आणि नाट्य रसिकांना आपले नाट्याविष्कार प्रदर्शित करता यावे, त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळावे, तसेच देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांचा वारसा वृद्धिंगत व्हावा यासाठी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, नाट्य परिषद पनवेल शाखा उपाध्यक्ष परेश ठाकूर यांनी रंगमंच आमचा कलाविष्कार तुमचा हे ब्रीदवाक्य घेऊन अटल करंडक एकांकिका या दर्जेदार स्पर्धेचा प्रारंभ केला. स्पर्धेचे देखणे आणि नीटनेटके संयोजन, आकर्षक पारितोषिके, दर्जेदार परीक्षण आणि सर्वोत्तम स्पर्धास्थळ या स्पर्धेचे आणखी एक वैशिष्ट्य आहे. या स्पर्धेत नवनवीन संकल्पना आणि दर्जेदार एकांकिका सादर होत असल्याने हा करंडक महाराष्ट्रभर सुप्रसिद्ध झाला असून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत स्पर्धेचा आवाका वाढला आहे. गेल्या अकरा वर्षात स्पर्धेने नाट्यविश्वात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. स्पर्धेचे देखणे आणि नीटनेटके संयोजन, आकर्षक पारितोषिके, सर्वोत्तम स्पर्धास्थळ आणि दर्जेदार परीक्षणामुळे ही स्पर्धा नाट्यरसिकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या स्पर्धेची महाअंतिम फेरी पाच, सहा आणि सात डिसेंबर रोजी पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात होणार आहे. स्पर्धेतील अंतिम फेरीतील विजेत्याक प्रथम क्रमांकास एक लाख प्रमाणपत्र आणि मानाचा अटल करंडक तसेच इतर पारितोषिक देऊन कलाकारांना गौरवण्यात येणार आहे.
एकांकिका स्पर्धा भरवली जाते. यंदाचं त्याचं बारावं वर्ष अतिशय अभिमानानं आम्ही आमच्या स आपल्या सर्वांसमोर आणत आहोत. पनवेलची ही आज फेरी, रायगड केंद्राची ही फेरी आज संपन्न होते. यापूर्वी नाशिक, जळगाव, त्याचबरोबरीनं कोल्हापूर, सातारा आणि पुणे असे फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. जवळपास चाळीस ते बेचाळीस एकांकिकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग आतापर्यंत सहभागी होऊन आतापर्यंत त्यांचे परफॉर्मन्सेस दिलेले आहेत आणि त्यातून जवळपास आठ ते नऊ एकांकिका या फायनल राऊंडला दाखल झालेल्या आहेत. यापुढे आज आणि उद्यामध्ये जवळपास एक वीस एकांकिका आपल्या या स्टेजवरती परफॉर्म करणार आहेत. त्यानंतर पुढील चार दिवसात म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवसात, चार दिवसात साधारणपणे चाळीस एकांकिका म्हणजे जवळपास पन्नास आपण म्हटलं तरी दिवसाला ती तेरा एकांकिका या दोन्ही परीक्षकांना तपासायच्या आहेत आणि त्यातून ज्या चोवीस ते पंचवीस एकांकिका या फायनलला दाखल होणार आहेत. अतिशय दर्जेदार असा हा फायनलचा सोहळा यावर्षी करण्याचा हेतू, हा करण्याचा मानस आपल्या सर्वांचे नेते परेशदादांचा आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम डिझाईन करायला घेतलेला आहे. आणि आजचा हा प्रातिनिधिक स्वरूपातला रायगड जिल्ह्याचा रायगड जिल्ह्याच्या प्राथमिक फेरीचा आजचा हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाच्यासाठी आपल्याला जे पाहुणे आज लाभलेले आहेत मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो.
सव्वीस नोव्हेंबर हा दिवस असा आहे की आज मी बाहेरनं येताना रांगोळी काढलेली पाहिली. दोन हजार आठ साली जो मुंबईवरती भ्याड अतिरेकी हल्ला झाला त्यातील शहीदांना आणि मृत पावलेल्या लोकांना श्रद्धांजली ही सुद्धा कलेच्या माध्यमातूनच आपण देतोय, भूअलंकरण करून. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस अजून एका गोष्टीसाठी महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आजच भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. बरोबर पंच्याहत्तर वर्षांपूर्वी भारताचं जे संविधान आहे ते आज पारित झालं आणि आपण लोकशाही तंत्रांनी लोकतंत्रांनी जो भारत स्वतंत्र झाला तर त्यासाठी आपण आपल्याला घटना रिझॉल्व्ह केली, आपण नागरिकांनी स्वतःवरती ती अंमलात आणली. या घटनेमध्ये एक फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन हे तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल, तर त्याची मुख्य तरतूद आहे की तुम्हाला जे काही विचार येतात ते तुम्ही मांडावेत आणि ते मांडण्याची एक एक साधन किंवा माध्यम म्हणजे कला, आणि त्या माध्यमातील नाट्य हे सगळ्यात महत्त्वाचं समजलं गेलं आहे. कारण नाट्यशास्त्र ज्यांनी लिहिलं भरतमुनी, माघ पौर्णिमेला त्यांचा स्मरण दिवस असतो. यावर्षी रविवार एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला माघ पौर्णिमा साजरी केली जाईल. तर त्यांनी असं म्हणून ठेवलंय की, आणि इतर आपल्या प्राचीन श्लोकांमध्येही त्याचा उल्लेख आहे, साहित्य जर सखोल अभ्यास करायचा असेल तर साहित्यकाराला नक्की काय म्हणायचं आहे हे जर तुम्हाला तुमच्या कला अदाकारीतनं प्रस्तुत करायचं असेल तर त्या कलाकाराला नाटक, नृत्य, संगीत या सगळ्यामध्ये प्रवीण असणं आवश्यक आहे. तुम्ही सर्व रंगमंचावरती वेगवेगळे प्रयोग करता तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल की नाटक ही एक कला नाही आहे. नाटकात जी एक्सप्रेशन्स येतात, नऊ रस जे दाखवले जातात, तर त्यासाठी या सर्व कलांवरती आपला अभ्यास असणं आवश्यक आहे.
जे आमचे मार्गदर्शक परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून निघालेल्या बारा वर्षापूर्वी अटल करंडक हा अकरा वर्ष यशस्वी झाला. आता बाराव्या वर्षी त्यापेक्षा मोठं करण्याचे तुम्ही आयोजित केल्याबद्दल मी आयोजकांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण कलाकार हा घडवणं या पनवेलच्या भूमीत यापूर्वी असे फारसे कमी कार्यक्रम व्हायचे, पण अटल करंडकच्या माध्यमातून आज गेली बारा वर्षे अनेक कलाकार आज आपण या पनवेलमधून, रायगडमधून, आता सर मला सांगत होते की आम्ही नाशिक, कोल्हापूर वगैरे आता करत करत इकडे आलो. त्यांची सर्वांची इच्छा की आपल्या महाराष्ट्राच्या मराठी रंगभूमीला चांगले कलाकार मिळावे, चांगले दर्जेचे कलाकार निर्माण व्हावे आणि आमची ही परिषद साहेबांची इच्छा आहे की ते कलाकार जास्त पनवेल रायगडमधून असावे, कारण आमच्या रायगडचं नाव कुठेतरी मराठीच्या रंगमंचावर असेल तर त्यामुळे त्यांचं सातत्याने प्रयत्न असतात. तुम्ही सारी मंडळी या ठिकाणी आलात, तुमचं कलागुणांचं चांगलं यश प्राप्त हो आणि तुमच्या भविष्यात तुम्हाला चांगलं कला दाखवण्याची संधी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.